दुर्गा सप्तशती देवी कवच. ओम अस्य श्री चंडीकवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः चामुंडा देवता अंगन्यासोक्तमात्तरो बीजं दिग्बंध देवतास्तत्त्वत्वं श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांग जपे विनियोगः. अर्थ, या चंडी कवचाचा म्हणजेच देवी कवचाचा ब्रह्मा हा ऋषी आहे, अनुष्टुप हा छंद आहे, चामुंडा ही देवता आहे आणि दिग्बंध देवता हे तत्व आहे. श्री जगदंबे प्रित्यर्थे सप्तशतीचा पाठ करताना या पाठाचाच एक भाग म्हणून जपामध्ये याचा विनियोग करावा. ओम नमः चंडिकायै. ओम चंडिका देवीला नमस्कार असो. मार्कंडेयांनी ब्रह्मदेवांना विचारले, हे पितामह, जे जगात अत्यंत गूढ आहे, मनुष्य मात्रांचे सर्व प्रकारे रक्षण करणारे आहे आणि जे आजपर्यंत तुमच्याकडून अन्य कोणालाही सांगितले गेले नाही, असे एखादे गोपनीय साधन मला सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, हे ब्राह्मणा, देवीचे कवच हेच अत्यंत पवित्र, सर्व प्राण्यांचे कल्याण करणारे आणि परम गोपनीय असे साधन आहे. हे महामुने, ते तू श्रवण कर. हे मुने, देवी कवचात दुर्गा ह्या 9 शक्ती रूपात आहेत. पहिलेचे नाव शैलपुत्री, हिमालयाची कन्या. दुसऱ्या शक्तीचे नाव ब्रह्मचारिणी, तप करणारी. तिसरी शक्ती आल्हाद देणारी चंद्रघंटा, जिच्या डोक्यावर चंद्र आहे. चौथी शक्ती कुष्मांडा, सर्व जग जिच्या उदरात वास करते ती. पाचवी शक्ती स्कंदमाता, कार्तिकेयाची जननी. सहावी शक्ती कात्यायनी, महर्षी कात्यायनांच्या अप्रतिम तेजापासून उत्पन्न झालेली. सातवी शक्ती कालरात्री, मृत्यूलाही भय उत्पन्न करणारी. आठवी शक्ती महागौरी, श्री शंकरांनी काली म्हणून चिडवताच क्रोधाने जिने उग्र तपश्चर्या करून ब्रह्मदेवांकडून गौरवर्णाचा वर मिळविणारी. नववी शक्ती सिद्धिदात्री, सर्व जगाला अणिमा लघिमा प्राप्ती प्राकाम्य महिमा ईश्वरी वाशित्व आणि कामवासनापूर्ती अशा 8 सिद्धी देणारी. अशा 9 दुर्गा आहेत हे साक्षात ब्रह्मदेवांनी सांगितले आहे. आगीत होरपळलेला आहे, रणांगणावर शत्रूच्या वेढ्यात सापडला आहे, संकटात सापडला आहे, दुर्गम ठिकाणी अडकला आहे, कोणत्याही भयाने त्रस्त झालेला आहे, असे हे सर्व देवीला शरण गेले तर युद्धात किंवा कोणत्याही संकटात त्यांचे कोणीही काहीही बिघडवू शकणार नाही. त्यांना आपत्ती, शोक, दुःख, भय याची कधी चिंता राहणार नाही. जे भक्तीने स्मरण करणार त्यांचा उत्कर्ष होतो. हे भगवती, जे तुझे स्मरण करतात त्यांचे तू रक्षण करतेस, यात संशय नाही. प्रेत नावाच्या वाहनावर बसलेली चंडमुंडांना मारणारी चामुंडा, म्हशीच्या आसनावर बसलेली वाराही, ऐरावतावर आरूढ झालेली इंद्रशक्ती ऐंद्री, गरुडावर बसलेली विष्णुशक्ती वैष्णवी, नंदीवर आरूढ झालेली शिवशक्ती माहेश्वरी, मोर वाहन असलेली कार्तिकेय शक्ती कौमारी, कमळ हातात घेऊन कमळावर बसलेली विष्णुपत्नी देवी लक्ष्मी, शुभ्र रूप धारण करून नंदीवर बसलेली देवी शिवशक्ती, सर्व आभूषणांनी सजून हंसावर विराजमान झालेली ब्रह्मशक्ती सरस्वती, अनेक आभूषणे आणि रत्नांनी दैदिप्यमान झालेल्या अशा या देवी योगशक्तींनी युक्त आहेत. या व्यतिरिक्त आणखी काही देवी आहेत ज्या दैत्यांना मारण्यासाठी, भक्तांच्या रक्षणासाठी क्रोधसंतप्त देवी रथावर आरूढ झालेल्या दिसत आहेत. त्यांच्या हातामध्ये शंख, चक्र, गदा, शक्ती, नांगर, मुसळ, ढाल, तोमर, परशु, पाशभाला, त्रिशूळ तसेच उत्तम असे शार्ङ्ग धनुष्य अशी अस्त्रे शस्त्रे धारण केली आहेत. ह्या शस्त्राने देवतांचे रक्षण होते, तसेच दैत्यांचा विनाश आणि भक्तांच्या मनातील भीतीचाही नाश होतो. भयंकर दिसणाऱ्या, फार मोठा पराक्रम करणाऱ्या, महासामर्थ्यशाली, अत्यंत उत्साही, मोठे भय नाहीसे करणाऱ्या हे देवी, तुला माझा नमस्कार असो. पाहण्यास अत्यंत कठीण अशा उग्ररूपी तेजाने शत्रूंचे भय वाढविणाऱ्या हे देवी, माझे रक्षण कर. इंद्रशक्ती पूर्वेला आणि अग्निशक्ती आग्नेयेला माझे रक्षण करो. दक्षिणेला वाराही म्हणजे यमशक्ती आणि नैऋत्येला खड्ग धारण करणारी नैऋत्य शक्ती माझे रक्षण करो. पश्चिमेला वारुण शक्ती आणि वायव्येला हरिणावर बसलेली वायुशक्ती माझे रक्षण करो. उत्तरेला कुबेर शक्ती तर ईशान्येला शूल धारण करणारी ईश्वरी शक्ती माझे रक्षण करो. ऊर्ध्व दिशेला ब्रह्मशक्ती आणि खालील दिशेला वैष्णवी शक्ती माझे रक्षण करो. अशा प्रकारे शववाहना चामुंडा देवी दहाही दिशांना माझे रक्षण करो.
जया माझे समोरून आणि विजया मागून रक्षण करो. डाव्या भागांचे अजिता, उजव्या भागाचे अपराजिता, शिखेचे उद्योतिनी तर डोक्याचे उमाने नेहमी आमचे रक्षण करो. मालाधारी कपाळाचे रक्षण करो. यशस्विनी दोन्ही भुवयांचे रक्षण करो. त्रिनेत्रा भुवयांच्या मध्यभागाचे आणि यमघंटा नाकपुड्यांचे रक्षण करो. शंखिनी डोळ्यांच्या मध्यभागी राहून डोळ्यांचे, द्वारवासिनी दोन कानांचे, कालिका गालांचे आणि शंकरी कानांच्या मुळांचे रक्षण करो. सुगंधा नाकाचे, चर्चिका वरच्या ओठाचे, अमृतकला खालच्या ओठाचे आणि सरस्वती जिभेवर राहून जिभेचे रक्षण करो. कौमारी दातांचे, चंडिका कंठाचे, चित्रघंटा गळ्याचे तसेच महामाया टाळूचे रक्षण करो. कामाक्षी हनुवटीचे, सर्व मंगला माझ्या वाणीचे, भद्रकाली मानेचे आणि धनुर्धारिणी मणक्यांचे रक्षण करो. नीलग्रीवा गळ्याच्या बाहेरील भागाचे, नलकुबरी अन्न नलिकेचे, खड्गिनी खांद्याचे आणि वज्रधारिणी माझ्या दोन्ही बाहूंचे रक्षण करो. दंडिनी हातांचे, अंबिका बोटांचे, शूलेश्वरी नखांचे आणि कुलेश्वरी काखांचे रक्षण करो. महादेवी स्तनांचे, शोकविनाशिनी मनाचे, ललिता देवी हृदयाचे आणि शूलधारिणी पोटाचे रक्षण करो. कामिनी नाभीचे, गुह्येश्वरी गुप्त भागांचे, पुतना कामिक जननेंद्रियांचे आणि महिषवाहिनी गुदाचे रक्षण करो. भगवती कमरेचे, विंध्यवासिनी गुडघ्यांचे आणि सर्व कामना पूर्ण करणारी महाबाला मांड्यांचे रक्षण करो. नारसिंही घोट्याचे, तेजसी पायांच्या वरच्या भागाचे, श्रीदेवी पायांच्या बोटांचे आणि पातालवासिनी तळव्यांचे रक्षण करो. दंष्ट्रकराली नखांचे, ऊर्ध्वकेशिनी केसांचे, कौबेरी रोमछिद्रांचे तसेच वागीश्वरी त्वचेचे रक्षण करो. पार्वती रक्त, मज्जातंतू, चरबी, मांस, हाडे आणि मेद यांचे रक्षण करो. कालरात्री आतड्यांचे आणि मुकुटेश्वरी पित्ताचे रक्षण करो. पद्मावती वाताचे, चुडामणी कफाचे, ज्वालामुखी नखांच्या तेजांचे आणि अभेद्या सर्व सांध्यांचे रक्षण करो. ब्रह्माणी माझ्या वीर्याचे, छत्रेश्वरी शरीर कांतीचे आणि धर्मधारिणी माझ्या अहंकार, मन व बुद्धीचे रक्षण करो. वज्रहस्ता माझे प्राण, अपान, व्यान, उदान व समान वायूंचे आणि कल्याण शोभना प्राणाचे रक्षण करो. रस, रूप, वास, शब्द आणि स्पर्श यांचे योगिनी रक्षण करो. तसेच सत्व, रज आणि तम या गुणांचे नारायणी रक्षण करो. वाराही आयुष्याचे रक्षण करो. वैष्णवी धर्माचे रक्षण करो. तसेच चक्रधारिणी यश, कीर्ती, संपत्ती, वैभव आणि विद्या यांचे रक्षण करो. इंद्राणी माझ्या कुळाचे रक्षण करो. हे चंडिके, तू माझ्या पशूंचे रक्षण कर. महालक्ष्मी मुलांचे रक्षण करो आणि भैरवी पत्नीचे रक्षण करो. सुपथा माझ्या मार्गाचे रक्षण करो. तसेच कल्याण करणारी देवी माझ्या वाटेचे रक्षण करो. राजद्वारात महालक्ष्मी रक्षण करो आणि इतस्तता सर्वत्र राहून विजया रक्षण करो. ज्या स्थानाचा रक्षणाचा उल्लेख राहिला असेल, ज्याचा रक्षणाचा कवचात मंत्र नसेल, त्या त्या सर्वांचे पाप नाहीसे करणारी जयंती देवी रक्षण करो. जर आपल्या कल्याणाची इच्छा असेल तर माणसाने या कवचाचा पाठ केल्याशिवाय एक पाऊलही पुढे टाकू नये, कारण या कवचाचा नित्य पाठ करणारा माणूस जेथे जेथे जाईल तेथे तेथे अर्थप्राप्ती आणि सर्व कामनांच्या बाबतीत विजय मिळवेल. या कवचामुळे मनुष्य या पृथ्वीवर ज्याची ज्याची इच्छा करील ते ते खात्रीने मिळवेल. शिवाय त्याला अमाप ऐश्वर प्राप्त होईल. या कवचाचा पाठ करणारा मनुष्य निर्भय होतो, युद्धात अजिंक्य होतो आणि त्रैलोक्यात पूज्य ठरतो. देवांनाही दुर्मिळ असे देवी कवच जो नेहमी सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही काळी पवित्र होऊन श्रद्धापूर्वक म्हणेल त्याला दैवी शक्ती प्राप्त होईल, त्रैलोक्यात अजिंक्य होईल. तसेच त्याला अपमृत्यू न येता तो पूर्णपणे 120 वर्षांचे आयुष्य प्राप्त करील. या कवचाचा पाठ करणाऱ्याला डोक्याला खाज येणारा तसेच शरीराला तीव्र वेदना देणारा रोग होणार नाही. स्थावर विष म्हणजे भांग, अफू, गांजा, जंगम विष, साप, विंचू इत्यादी कृत्रिम विष देवी कवचाचा पाठ करणाऱ्याला बाधा देऊ शकत नाही. तसेच पृथ्वीवर आपल्याला त्रास देण्यासाठी जे जे जारण मारणादी कर्म केलेले असेल, मंत्र तंत्र केले असतील, त्यांचा परिणाम होत नाही.
पृथ्वीवर फिरणारे, आकाशात वावरणारे आणि पाण्यात राहणारे, जे आपल्या नाशासाठी शत्रूने प्रेरित केले असतील ते सर्व प्राणी किंवा पदार्थ, जन्मतः असणारे दोष, कुलपरंपरेने भोगावे लागणारे दोष, तसेच माला, शाकिनी, डाकिनी, अंतरिक्षात फिरणाऱ्या अतिशय बलवान अशा भयंकर डाकिनी, अनिष्ट ग्रह, भूते, पिशाच्चे, यक्ष, गंधर्व, राक्षस, ब्रह्मराक्षस, वेताळ, कुष्मांड, भैरवे इत्यादी सर्व देवी कवचाचा पाठ करणाऱ्याला पाहताच क्षणीच नाहीशा होतात. त्यांचा मान मरातब वाढतो. देवी कवचधारी पुरुषाला राजदरबारात सन्मानित केले जाते. ह्या कवचाने त्याचे तेज वृद्धिंगत होते. अशा व्यक्तीची कीर्ती सर्वत्र पसरते. महामायेच्या कृपेने देवी कवचाचे पाठ करणाऱ्याला मृत्यूनंतर देवांनाही दुर्मिळ असे श्रेष्ठ स्थान प्राप्त होते आणि दिव्य रूप धारण करून भगवान शिवाच्या सह तो कवचधारक आनंदात राहतो. प्रथम कवचाचा पाठ करून नंतर सप्तशतीचा पाठ करावा. जो देवी कवचाचा पाठ करून सप्तशतीचा पाठ करतो त्याचे पुत्र पौत्रादी संतान जोपर्यंत पर्वत, पाणी, अरण्यासह ही पृथ्वी आहे तोपर्यंत त्यांचे नाव आणि कीर्ती अखंड राहते. वाराह पुराणे हरिहर ब्रह्मविरचित देवी कवच संपूर्णम. श्री कुलदेवतार्पणमस्तु.